गृहोपयोगी संच न मिळाल्याने बांधकाम कामगार त्रस्त, रास्तारोको करून केला निषेध. काल दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी पुसद तालुक्यातील शेलू येथे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांच्यामार्फत यवतमाळ जिल्ह्यातील बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच वाटप करण्यात येणार होते. याकरिता पुसद तालुक्यातील शेलू येथे हे वाटप ठेवण्यात आले व जिल्ह्यातील सर्व ग्रामीण भागातील नागरिकांना दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी शेलू येथे संच घेण्यास उपस्थित राहण्यास सांगितले व उपस्थित न राहिल्यास संच मिळणार नाही असेही सांगण्यात आले. त्यानंतर यवतमाळ जिल्ह्यातून संपूर्ण ग्रामीण भागातील महिला व पुरुष हे खासगी वाहनाने शेलू येथील केंद्रावर सकाळी 6 वाजल्यापासून जमण्यास सुरुवात झाली. सदर संच वाटप करण्याकरिता एकाच दिवशी एकाच ठिकाणी सर्व जिल्ह्यातील नागरिकांना उपस्थित राहण्यास सांगितल्याने त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी जमली. यात काही महिला त्यांच्या लहान मुलांना घेऊन सुद्धा आल्या होत्या. त्यानंतर संचाचे वाटप सुरू करताच तेथील कर्मचारी यांनी साईड स्लो आहे, आता होत नाही असे सांगून संच वाटप करणे बंद केले व साईड सुरू झाल्यावर परत वाटप करू असे सांगितले. त्यामुळे नागरिकांची गर्दी वाढतच गेली. सकाळी 6 वाजल्यापासून नागरिक यवतमाळ जिल्ह्यातील वेगवेगळ्या भागातून फार लांबवरून तेथे आले होते, परंतु रात्रीचे 10 वाजले तरी संचाचे वाटप करण्यात आले नसल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला व प्रशासनाच्या भोंगळ कारभाराचा निषेध केला. त्यानंतर काही नागरिकांनी संतप्त होऊन रस्त्यावर येऊन काही काळ रास्ता रोको केला. असाच रास्ता रोको 2 दिवसापूर्वी सुद्धा करण्यात आला होता. संच वाटप करण्याकरिता एकाच दिवशी एकाच ठिकाणी जिल्ह्यातील सर्व नागरिकांना बोलविण्यात आले, परंतु त्या ठिकाणी त्यांची जेवणाची किंवा पिण्याच्या पाण्याची कोणतीही सोय करण्यात आली नाही. सर्व नागरिक हे सकाळपासून तसेच उपाशी तेथे लहान मुलांसह हजर होते, परंतु प्रशासनाला मात्र याची कोणतीही काळजी नव्हती. नागरिकांनी स्वतःच केळी आणि पाण्याच्या बॉटल आणल्या. त्यानंतर त्या ठिकाणी पुसद शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सेवानंद वानखेडे हे आपल्या ताफ्यासह हजर झाले व तेथे मध्यस्थी केली आणि त्यानंतर संचाचे वाटप रात्री उशिरा सुरू करण्यात आले. प्रशासनाने सदर संचाचे वाटप करताना आलेल्या नागरिकांना कोणतीही असुविधा होऊ नये याची काळजी घेणे गरजेचे असताना अशी कोणतीही काळजी त्या ठिकाणी घेतली नसल्याचे स्पष्ट दिसून आले. तसेच असे प्रकार वारंवार घडत असल्याने स्थानिक लोकप्रतिनिधींनी सुद्धा याकडे लक्ष देणे गरजेचे आहे, परंतु स्थानिक लोकप्रतिनिधी सुद्धा याकडे लक्ष देण्यास तयार नसल्याने नागरिकांमध्ये रोष निर्माण झाला आहे. तसेच सदर संचाचे वाटप हे जिल्ह्यातील एकाच ठिकाणी न करता प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी करण्यात यावे अशी नागरिकांनी आशा व्यक्त केली आहे.
सविता सुभाष चिपडे, मांडवा. सकाळी 7 वाजतापासून लोक आलेले आहे इथे आणि सकाळपासून त्यांनी असं सांगत आहे 10 वाजेपर्यंत वाटप चालू होता त्यांचा. 10 वाजतापासून त्यांनी बंद केला तर आतापर्यंतही चालू केला नाही. अद्याप आतापर्यंतही महिला पुरुष सर्व इथं बसूनच आहे आणि त्यांनी लॉक बाहेरून सेटर वगैरे लावून ठेवलेलं आहे. आतापर्यंत ते म्हणत आहे आम्ही वाटप करतो, आम्ही करतो, पण आतापर्यंत त्यांनी वाटप केला नाही. सेटर सुद्धा उघडले नाही. तरी पण महिला बाहेरून किंवा वरतून उड्या वगैरे टाकून आलेले आहे, तरी पण त्यांनी वाटप केला नाही. नाश्ता करतो, जेवण करतो असं सांगत आहे. छोटे छोटे बाळ घेऊन आलेले आहे लेकरं, महिला आलेल्या आहे, पुरुष आलेले आहे. सकाळपासून उपाशी आहेत, त्यांनी जेवण सुद्धा केलेलं नाही आहे, तरी पण यांचं वाटप केलाच नाही अद्याप. पण मागच्या साईडनं ते बाहेर निघून गेले, त्यांनी अजूनही वाटप केला नाही, अजूनही जागेवर ते आले नाही. आमची एवढीच इच्छा आहे की बा सकाळपासून महिला आलेल्या आहे, पुरुष आलेले आहे, त्यांनी वाटप करावा. पोलीस आले होते, त्यांनी त्यांना ऑर्डर दिली की बा 12 वाजेपर्यंत त्यांनी वाटप करावा. 12 वाजता तर जाऊ द्या, 10 वाजतापासून त्यांनी बंद केलं, तेव्हापासून चालूच केलेलं नाही आहे. मग इथं महिला किती वाजेपर्यंत बसेल? एक महिला इथं चक्कर येऊन पडले, जर समजा जागेवर जर गेले तर कोण हमी घेणार आहे? यांनी घेतात का? मग वरची सरकारची आहे ना, ही योजना सरकारचीच आहे ना, यांना फक्त देणंच आहे ना. मग यांनी एवढं तरी काम करायला पाहिजे ना. इथं जर समजा महिला एखादी जर गेली तर हे जबाबदारी घेतात का? मग यांच्याकडे जर हे कॉन्ट्रॅक्ट दिला तर यांनी बरोबर द्यायला पाहिजे ना. 10-10 महिला सोडायच्या, 20-20 महिला सोडायच्या, 10-10 पुरुष सोडायच्या. आम्ही म्हणत नाही का बा महिला सोडा म्हणून, पण यांनी हे पण करत नाही आहे ना. फक्त सेटर जवळ उभ्या केलेल्या आहे महिला, पुरुष पण उभे केलेले आहे. एकदा सोडले 500 किंवा 800 जरी इथं महिला असेल पुरुष असेल तरी यांनी असेच सोडलेले आहे. 10 वाजतापासून हे हेच सांगत आहे आम्ही वाटप करतो, आम्ही वाटप करतो, पण यांनी अद्याप काहीच केलं नाही. 10 वाजतापासून बंद आहे तर बंदच आहे. 4 वाजता पोलीस आले, त्यांनी सांगितलं की बा 12 वाजेपर्यंत वाटप होते, तुम्ही सपोर्ट करा. आम्ही सपोर्ट केला, पण यांनी काय आम्हाला सपोर्ट केला नाही. अद्याप हे निघून गेले तर आतापर्यंत आलेले नाही. आमची पुढचे ऍक्शन आम्हाला दिले पाहिजे त्यांनी भांडे. 12 वाजेपर्यंत पोलिसांनी त्यांना ऑर्डर दिलेली आहे, तर मग आम्ही आत्ताच इथं बसून आहे ना, मग यांनी वाटप करायला पाहिजे ना, सुरुवात करायला पाहिजे वाटपची. रात्रीचे 12 वाजेपर्यंत सरांनी त्यांना ऑर्डर दिलेली आहे, पोलिसांनी दिलेली आहे. PSI आले होते इथे, PSI ने सांगितलेलं आहे दंगल करू नका, त्यांना सपोर्ट करा. तरी महिलांनी सपोर्ट केला, पुरुषांनी सपोर्ट केला, त्यांनी आम्हाला सपोर्ट करायला पाहिजे ना, त्यांनी शिस्त लावायला पाहिजे ना. 20 महिला सोडायच्या, 10 पुरुष सोडायचे, कशाला चंगळ होते, कशाला महिला चक्कर येऊन खाली पडते? बिगर जेवणाच्या बिगर पाण्याच्या महिला बसून आहे, पुरुष बसून आहे, त्यांना असं वाटायला पाहिजे ना. मग एकच दिलं ना त्यांनी, त्यांनी मग तालुक्यावर द्यायला पाहिजे, तालुका स्तरावर द्यायला पाहिजे. असं जर गावोगावी जर दिलं तर एवढी चंगळ होत नाही, एवढी गर्दी होत नाही, असं आमचं म्हणणं आहे. पण आज इथं महिला पुरुष आलेले आहे ना, त्यांनी यांना सर्वांना वाटप करायला पाहिजे, हे आमची एवढी इच्छा आहे सर्वांचीच. सकाळपासून इथं महिला पुरुष बसून आहे ना, तर मग त्यांनी इथं वाटप करायला पाहिजे. जेवढे पुरुष आहे, जेवढे महिला आहे, त्यांना सर्वांना वाटप केलाच पाहिजे. महिला जमतेम असेल 400-500 आहेत, पुरुष आहेत 400-500, 1000-1200, पूर्ण खेड्यावर यवतमाळच्या पलीकडून लोक आलेले आहे इथे. कसे जायचे त्यांनी? स्पेशल गाड्या करून आलेल्या आहे, कोणी बस न आलेले आहे. यांनी 12चा टाइम दिला तर मग यांना तर 10 वाजतापासूनच वाटप बंद केला ना, मग यांनी चालू करायला पाहिजे ना. महिला चक्कर येऊन पडत आहे ना इथे. चालू आम्ही करतो, आम्ही देतो असंच म्हणत आहेत ना ते. 10 वाजतापासून असेच म्हणत आहे, आम्ही चालू करणार, आम्ही तुम्हाला देणार. आणि 10 वाजतापासून ते रांगच लावत आहे महिलांची, पुरुषांची रांग लावत आहे, महिलांची रांग लावत आहे. सोडायला गेले, गेट जर उघडलं तर एकदा सोडत आहे, पुन्हा म्हणते रांग लावा. म्हणजे 10 वाजतापासून यांचं हेच चालू आहे, यांनी काहीच केलं नाही, हे रांगच लावत आहे 10 वाजतापासून. मग हे वाटप करते कधी? महिलांना बॉक्स देते कधी? 12चा तर त्यांना टाइम दिलेला आहे ना, मग 10 वाजतापासून यांनी बंद केलं तर वाटप कधी सुरू करते? ऑनलाईन डॉक्युमेंट कधी करते? महिलाला कधी देते? अद्यापही ते अजून आलेले नाहीये, तरी आम्ही इथं सर्व बसून आहे त्यांची वाट बघत. PSI ने आम्हाला सांगितलं की बा 12 वाजेपर्यंत तुम्हाला वाटप करते, तुम्ही दंगल करू नका, तुम्ही वाद करू नका, म्हणून त्यांच्या शब्दावर महिला पुरुष शांत आहे. पण हे मागच्या दाराने निघून गेले. हा, पोलीस आलेले होते ना इथं? नाही, ते गेलेले आहे, सांगून गेलेले आहे, पण ते गेले तिकडे, यांनी मागच्या दारातून निघून गेले. महिला पुरुष इथं गेट जवळ उभेच आहेत, अजूनही अद्याप त्यांना चालू केलेलं नाही. कोणी म्हणते जेवायला गेले, कोणी म्हणते नाश्त्याला गेले, पण अद्याप अजून आलेले नाही. मग आमची इच्छा अशी आहे, सकाळपासून जर इथं महिला आहे तर त्यांनी वाटप करावं. खूप कमी झालेले आहे आता, हे एवढे म्हणजे काहीच नाही आहे ना, त्यांच्यासाठी काहीच नाही आहे. ऑनलाईन त्यांनी चालू करावं आणि डब्बे त्यांनी देऊन टाका.
आम्ही सकाळी 6 वाजतापासून आलेले आहेत. खाली 10 वाजता टेम्पो खाली झाला. तुमचा खाली टेम्पो झाला ना, जेवण करायला आम्हाला टाइम नाही. आम्ही रांगेला लावून आम्ही बसलो. पुन्हा पुन्हा तुम्ही काय म्हणले, टेम्पो संपला, माल नाही आहे. आम्ही काय करायचं? सकाळच्या 6 वाजतापासून इथे येऊन पुन्हा आम्ही काय केलं, जेवण करायला बाहेर गेल्या तर तेवढ्यामध्ये गाडी आली. गाडी आली तर 4-5 लोकांचे तुम्ही फॉर्म घेतले, पुन्हा तुम्ही बंद केलं.
गेट लावून घेतलं तुम्ही तेवढ्यापर्यंत. पुन्हा आम्ही काय करायचं? पुन्हा पटापट तुम्ही कॅम्प्युटर सगळे गोळा करून ठेवायले. आम्ही काय करायचं? आम्ही करंजी मधून आलेले आहे, बिटरगाव ते ढाणकी इथल्या शहरामधून आले आहे, खेड्यामधून. आम्हाला जेवायची सुद्धा सोय नाही आमची इथं. आम्ही काय खायचं? आम्ही डबा सकाळचा एकदा आणला होता. आम्ही काय खायचं? आम्ही काहीच खाल्लेलं नाही आतापर्यंत. सकाळच्या एका नाश्त्यावर आहे फक्त. पाण्याची सुद्धा सुविधा नाही इथं. हा टाइम दिला होता 2 वाजेपर्यंत सुट्टीला म्हणून, 2च्या पुढे काही नाही म्हणून. आता किती वाजायले? आता टाइम काय झाला? आमच्या पोटात आता चक्र यायले आम्हाला. आम्ही काय करायचं?
महिलांची तरी अर्ज घ्या
आम्हाला अर्ज द्या, आम्ही लिहिल्यांचा अर्ज द्या आम्हाला. आम्ही काय करायचं ते आम्हाला सांगा. दुसरं संस्थ
लोक माझ्याजवळ आले, सर म्हणे महिला म्हणे अंदर बाहेर म्हणे खूप त्रास होता म्हणे, फक्त महिलाला घ्या म्हणे अंदर. म्हटलं मी कोणालाच घेत नाही, पूर्ण वाटप अंदरच्या लोकांनी झाल्याशिवाय वाटप. तर त्याने काय केलं, गेट खोलून दिलं आणि सगळे पूर्ण अंदर आले. त्याच्यामुळे हा 4 वाजेपासून गोंधळ चालू आहे. नाही तर हा गोंधळ झालाच नसता. 6च्या अंदर सगळ्यात आटोपलं.
याच्यात लेडीजा मरत होत्या, दोन चार इथं दबल्या होत्या ना मधात, त्याला समजा नका. याचेच माणसं हेच बाहेरून आले, हेच काळजी करून झाली यायची.
लोकांना मारासाठी साहेब कोणाचं ऑनलाईन व्हावं लागलं नाही, काही नाही, तिथे बसून आहे बाया. साहेब आता आतमध्ये जे आहेत ना पूर्ण महिला, एवढी बेकार परिस्थिती आहे.
तुम्हाला बायाचं वाटतं त्या बायाला
एक मिनिट, यांनी काही होत नाही ना, होत नाही ना. थांब ना यार, थांब ना.
नाही तसं नाही म्हणालो, घामाजोग बाया व्हायला म्हणलो. तुम्ही म्हणाले गोंधळ करायला, गोंधळ करायला 2-3 घंटे तुम्ही पहिल्यांदा बंद ठेवलं काम.
एवढे लोक जमले, घाम नाही येणार?
अहो येणारच झाला.
मग मधात कशाला बोलतोय?
फॅन नाही, काही नाही.
अरे मधात कशाला बोलतो? फॅन आणून देऊ तुला?
आता एक लेकरू येतं त्या कूलर पशी घेऊन बसली पाहिजे हवेला.
अरे हजारो लोकांमध्ये छान म्हणतात, हजारो लोक आहेत इथं.
काल मी यांना तुम्हाला केळी आणली मी माझ्या पैशाने. किती? 2000ची आणली? 2000 रुपयाची केळी आणली, महिलांना केळी दिली. एक महिला काय बोलते मला, लॉलीपॉप देऊ राहिले का म्हणे.
आणि नाही बायकाच गोंधळ करायला मग.
महिलांसाठी मी माझ्या पैसे का हा माझी गाडी पाठवली, माझे लोक पाठवले, केळी आणल्या की हा दिवसभर बसलेले होते. पाणी पहिले 15 कॅन आणल्या, नंतर 15 कॅन आणल्या. पाणी आमच्या उपसरपंचाने आणलं इथले.
साहेब आमचं म्हणणं काहीच नाही, फक्त असं कसं
मग आता काय म्हणणं आहे बघा ना, तुमच्या समोरच बोलत आहे ना. तर आता तू बोलतोय ना काही झालं नाही, यांचं ऑनलाईन होत नाहीये. मग 1000 लोकांचं वाटप असंच केलं का यांनी? एवढं सांगायचं. हे माझ्या प्रश्नाचं उत्तर दे, बाकी नाही बोलायचं, लिडरशिप नाही बोलायची. यांनी असंच हवेत वाटप केलं काय? झालं ना, झालं ना, मग मग होत आहे ना. तुमच्या समोर सांगतात, तुम्ही पिणं काढतात, ते खोटं बोलतायत.
ते बाई बाईलेच आहे, ते लाभार्थीच बाई आहे, त्याला सांगितलं.
नाही सर.
ते टेबल वगैरे कोणी तोडले?
तिनं नाही काढल्या. चार लेडीज झाले की दुसरे सगळे ओरडायले की मग हे निघून चालले लॅपटॉप वगैरे सगळं घेऊन. असं 5 वेळ झालं सर.
सर, धक्काबुक्की करायले सर, मागून धक्का द्यायले, प्रिंटर दोन वेळा पडला असता.
ऐकता का सर?
ऑपरेटरचं म्हणणं आहे की सर, आम्ही एक फॉर्म घेतला की ते बाकीचे चार लोक आमच्या अंगावर येऊन पडत.
सगळे बाहेर काढू, सगळे.
हा, इथं जागा आहे ना, एवढी जागा आहे तर लाईनीमध्ये बसा ना.
एवढं प्रिमायसेस आहे, तुम्ही शिस्तीत राहू शकत नाही का?
सर.
तुम्हाला काही आम्ही इंग्लिशमध्ये म्हणत नाही, शिस्तीत राहा, एकामागे एक उभे राहा.
सर,
तुम्ही एक काम करा.
मगाशी मी 2 तास तुमच्या मागे लागलो की मला हॉल खाली करून द्या, मी तुम्हाला एका तासात वाटप करून देतो. बोलले का कोणी?
एक व्यक्ती एका मिनिटात होती, एक व्यक्ती एका मिनिटात होती.
सर, यायची काय परेशानी आहे? एका माणसासोबत तीन लोक आहेत. एक माणसं कशी लावते आणि पावतीच्या बाहेर फक्त ज्याच्याजवळ पावती असेल तेच
त्यातले जेवढे बोलतायत की नाही, तर अर्धे लोक बगर पावती सोबत आले. जे पावती जास्त
हे ज्याच्या त्याच्यासोबत थांबलेले माणसं आहे.
ज्याच्याजवळ
एक माणसं बोलायला होतं, फुटबॉलला काला फोन लावत आहे म्हणून. ते पळालं ते. कुठे लपला असेल ते. बोला ना राव, फोटो आहे ना, अंदर.
ज्याच्याजवळ पावती
वो भागा तो ऐसा.